मुंबई ते हंपीचा प्रवास आम्ही 2 टप्प्यात पूर्ण करायचा ठरवला होता. त्याचप्रमाणे आम्ही मुंबई ते कराड हा पहिला टप्पा पूर्ण करून 3 तासाची विश्रांती घेतली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. मी रोमोथो. तर आपण नवीन एका जर्नीला स्टार्ट करत आहोत. आपण जात आहोत हंपीला. तर बघूया हा कसा प्रवास आहे ते. मुंबई ते कराड प्रवास केलेला आहे आणि आता कराड ते हंपी आपल्याला प्रवास करायचा आहे. जवळजवळ 8 तासाची जर्नी आहे आपली. तर बघूया किती वेळ लागतोय तो पोचायला आणि पुढचा प्रवास कसा होतोय ते दाखवतो तुम्हाला.
ठरवल्याप्रमाणे आम्ही 3 तासाची विश्रांती घेऊन पुढच्या टप्प्याच्या प्रवासाला सुरुवात केली होती. कराडच्या थोडंसं पुढे येऊन नाश्ता करून आम्ही पुढचा प्रवास करायचं ठरवलं होतं. बघता बघता संध्याकाळ झाली होती आणि आम्ही हंपीमध्ये येऊन पोचलो होतो. हंपीत पोचल्यानंतर आमचा पहिला टास्क होता होमस्टे शोधणं, कारण की आम्ही होमस्टे बुक केला नव्हता. तर आम्हाला आता होमस्टे बघायचा होता.
मी तुम्हाला दाखवतो आपली रूम कशी आहे ती.
आम्हाला ही न्यू अबी होमस्टे न्यू अशी प्रॉपर्टी भेटली होती, जी की डॉर्मेंटरी होती 12 लोकांची आणि आम्ही 8 लोक असल्यामुळे खूपच भारी झालं होतं हे.
नमस्कार मित्रांनो, डे 1मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही तयार झालेलो आहोत. माझ्याबरोबर आहे ऋग्वेद, आकाश, बाकीचे तयार होत आहेत. तोपर्यंत आम्ही
आमची तयारी लवकर झाली.
हां, आमची तयारी लवकर झालेली आहे. हंपीच्या स्ट्रीटमध्ये फिरतोय. तर बाकीचे तयार होईपर्यंत जरा मंदिरं व्हिजिट करून येतो. बघूया आपला दिवस कसा चालू होतोय आणि काय काय पाहायला भेटते ते. तर आता आम्ही आलेलो आहोत नाश्ता करायला आणि नवीन टिफिन सेंटर म्हणून आहेत, केळीच्या पानावरती नाश्ता होतोय ते. तर पाहूया कसा होतोय तो.
नाश्त्याला आम्ही लोकल फूडलाच प्रिफरन्स द्यायचं ठरवलं होतं. त्याप्रमाणे आम्ही आप्पे, डोसा, इडली, सांबर, चटणी यावरती ताव मारून पुढच्या जर्नीसाठी तयार झालो होतो. हंपी टूरची सुरुवात आम्ही अंजनेरी पर्वतपासून केली होती, जिथे हनुमानाचा जन्म झाला होता असं मानलं जातं. वरती पर्वतावरती हनुमानाचं मंदिर आहे, तसंच अंजनी मातेचं मंदिरसुद्धा आहे. चला मग पाहूया ते.
तर आता आपण जात आहोत अंजनेरी पर्वतवरती. अंजनेरी हिल आहे जिथे हनुमानाचा जन्म झालेला आहे. कुठे चाललोय आपण आता? फिरायला. येत आहे ना सगळे? चला. तर आम्ही आलेलो आहोत अंजनेरी हिल्सला, जिथे श्री हनुमानांचं जन्मस्थान आहे आणि हा पर्वत चढत आहोत. तर बघूया मंदिर कसं आहे ते आणि किती वेळ लागतो पोचायला. जवळजवळ 575 पायऱ्या आहेत याला. तर बघूया किती वेळात पोचतोय वरती. आणि
अंजनेरी पर्वताची जास्त उंची नसली तरी या शिड्या थोडीफार दमछाक करतातच.
आपले मेंबर येत असताना सेकंड कारमधले आपले मेंबर आहेत. थकवा लागतोय का?
अजिबात नाही. हा आमचा chocolate boy Shubham Chadi.
Full dark chocolate सारखा आहे तो.
Unity in diversity.
नाही, 99% कोको आहे त्यामध्ये.
अण्णा नारियल.
Idli इडली पोड आहे.
तर आपण येऊन पोचलेलो आहोत जे हनुमानाचं जन्मस्थान आहे तिथे, ते मंदिर आहे ते बघू शकता. भक्तांची गर्दी किती आहे. लहान मुलं आलेत शाळेतून सहलीला. खाली पार्किंग आहे आणि बरोबरच मंदिर. तर अशा तऱ्हेने आपण अंजनेरी पर्वतवरती येऊन हनुमानाच्या मंदिरातलं दर्शन घेतलं आहे. हनुमंताचं जे जन्मस्थान आहे तिथे बाजूलाच अंजना मातेचं मंदिर पण आहे आणि बरीचशी गर्दी आहे थोडीशी फार. आणि बघू शकता आता तुम्हाला मी पर्वत दाखवतो कसा आहे तो. आणि ह्या पर्वतावरती लोक वेळ घालवतात. बरेच लोक सनराईजला येतात, सनसेटला पण येतात. इथं 600 पायऱ्यावरती चढून येतात आणि मस्त असा सुंदर व्ह्यू भेटतो.
हे आहे हनुमानाचं मंदिर आणि त्यातच बाजूला आहे अंजनी मातेचं मंदिर.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो होता आता कोरॅकल राईडसाठी. तर पाहू शकता माझ्या पाठी कोरॅकल राईड चालू आहे. बरेचसे वेगळे रेट आहेत तिथे. जर तुम्हाला फुल राईड करायची असेल तर 800 रुपये बोलतात, हाफ राईड करायची असेल तर 500 रुपये बोलतात. पण तुम्ही बार्गेनिंग करून तुमच्या ह्याच्यावरती तुम्ही कोरॅकल राईड एन्जॉय करू शकता. तर चला एन्जॉय करूया कोरॅकल राईड आणि बघूया कसा आनंद मिळतोय, काय आहे याची मजा आणि काय हे फेमस आहे ते बघूया. चला जाऊया.
गोल फिरणार आहे बघ. अरे पडशील, गोल फिरवतायत ते बघ. जाऊ नको, पडशील तिथे, ऐक ना जरा.
कोरॅकल राईड म्हणजे हम्पीचं खास आकर्षण. इथं आलेल्या प्रत्येक प्रवाशाने कोरॅकल राईड ही केलीच पाहिजे. कोरॅकल राईड ही दोन ठिकाणी होते, एक विरूपाक्ष मंदिराच्या पाठीमागे आणि दुसरी अंजनी पर्वताच्या जवळच.
तर आम्ही आता विजय विठ्ठलला मंदिरला जातोय आणि वाटेतच आम्हाला असे काही मंदिराचे स्ट्रक्चर भेटतात बघायला.
विजय विठ्ठल मंदिराकडे जाण्यासाठी प्रशासनाने बसची सोय करून दिलेली, जे की हे 1 किलोमीटरचं अंतर आहे. बसला बरीचशी गर्दी असल्यामुळे आम्ही चालत जाण्याचा निर्णय घेतला. मंदिरात प्रवेश करण्यासाठी आपल्याला प्रथम तिकीट काढावे लागते. इथे ऑफलाईन आणि ऑनलाईन तिकीट ह्या दोन्ही तिकिटांचा पर्याय उपलब्ध आहे, जो की तुम्ही समोर दिलेल्या फलकावरती QR code scan करून ऑनलाईन तिकीट काढू शकता.
ओके, बट यहाँ पे हॉर्स का बाजार लगता
हाँ, ये पूरा हॉर्स बाजार, अप टू पार्किंग तक, इंटरनेशनल मार्केट.
तुंगभद्रेच्या काठी वसलेले हंपी हे भारतातील एक अद्वितीय सांस्कृतिक वारसा स्थळ आहे, जे पर्यटकांना इतिहासाच्या भूतकाळात घेऊन जाते. कर्नाटक राज्यात असलेले हे ठिकाण पूर्वी विजयनगर साम्राज्याची राजधानी होते. हंपीचे सांस्कृतिक महत्त्व म्हणजे हिंदू पौराणिक कथा, राजसत्तेचा इतिहास आणि कलात्मक समृद्धी यांचे अनोखे मिश्रण. येथील मंदिरावरती बऱ्याच ठिकाणी रामायणातले प्रसंग कोरले गेलेले आहेत. आता हेच बघा ना, हनुमान आपल्या शेपटीने रावणाच्या सिंहासनाएवढी उंची करून बसलेले दिसतात.
आवाज येतोय?
ये छोटा पत्थर में छह प्राणी है, 6 type of animals, 6 in one carvings. See, frog jumping to water, माँ बंदर बैठ को बच्चा बंदर को दूध पिला रहे। सांप है तो नीचे लिंगम शिवलिंगम नागलिंगम। माँ बंदर बैठ को बच्चा बंदर को हाथ पकड़ के ऊपर खींच रहा। Jumping to Sri Lanka on the ocean.
Yes.
Hanuman. See, two different legs, tail, body, shoulder, head. Last snake moving, zigzag. एक साइड गणेश है, गणपति.
हाँ,
एक side elephant came pulling the tree.
Pulling the tree.
Base, sound pillar, ceiling, gopuram, वरती सोना का कलश है.
येथील प्रसिद्ध विठ्ठल मंदिर, दगडी रथ, राजमहालांचे अवशेष हे केवळ स्थापत्यकलेचे उदाहरण नसून एक वैभवशाली साम्राज्याची साक्ष देणारी ठिकाणं आहेत.
हा पाहू शकता तुम्ही, स्टोन चॅरेट आहे. पूर्ण स्टोनमध्ये कार्विंग केलेली आहे. असं वाटतं की खरोखरचा चॅरेट आहे हा. पूर्वी ते घोडे होते, पण जे बहामानी सत्तेने जी आक्रमणं केली त्यामध्ये ते भग्न केलेले आहेत आणि त्या जागी हे हत्ती ठेवलेले आहेत की त्याचं स्वरूप कसं असावं हे कळण्यासाठी. पण पूर्वी ते घोडे होते. तुम्ही पाहू शकता, ती शेपटी दिसते हत्तीच्या पाठी तुम्हाला.
दिवस निघाला होता मावळतीला आणि आम्हालाही या मंदिरातून बाहेर पडायचं होतं, कारण 6 वाजता सगळी मंदिरं बंद होतात आणि आम्हाला लवकरच होमस्टेवरती पोचायचं होतं. तर भेटूया पुढच्या भागात आणि पाहूया हम्पीमधली इतर काही मंदिरं.